नमस्कार मित्रांनो, उन्हात बाहेर पडल्यामुळे त्वचा काळपटते. बऱ्याच वेळा त्वचेवर फ्रिकल्स येतात आणि सुरकुत्या पडतात. त्वचेला उजळण्यासाठी स्त्रिया बरेच काही उपाय करतात. त्यासाठी महागडे उत्पादन वापरतात, त्याचा काही फायदा होत नाही. यासाठी फायदा हवा असल्यास घरात बनवलेले डाळिंब आणि साखरेचे होम स्क्रब वापरा. हे स्क्रब त्वचेला उजळते. चला तर मग जाणून घेऊया ते कसे बनवायचे ते. साहित्य: 1 चमचा नारळाचे तेल, अर्धा चमचा साखर, 5 चमचे डाळिंबाचे दाणे, 2 चमचे साय. कृती: हे स्क्रब बनवण्यासाठी सर्वप्रथम साखर दळून घ्या. एका वाटीत पिठी साखर घ्या. त्यामुळे डाळिंबाचे दाणे घालून क्रश करा. नारळाचं तेल आणि साय मिसळा. स्क्रब तयार आहे. सर्वप्रथम चेहरा पाण्याने धुवून घ्या. हातात स्क्रब घ्या. चेहऱ्यावर, मानेवर हळुवारपणे लावून मालिश करा. 10 मिनिटे चेहऱ्याची मालिश केल्यानंतर आतील घाण बाहेर निघते आणि मृत त्वचा देखील स्वच्छ होईल. यामुळे चेहरा उजळेल. आठवड्यातून 3 वेळा हे स्क्रब वापरा. दुसऱ्या दिवसापासून ह्याचा प्रभाव चेहऱ्यावर दिसतो. हे स्क्रब केल्याने चेहऱ्यावरील डाग नाहीसे होतात आणि चेहऱ्यावर चकाकी येते. त्वचा निरोगी राहते. आठवड्यातून किमान 3 वेळा या स्क्रबचा वापर करा.